जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
जेजुरीतील व्यावसायिक अपहरण प्रकरण आरोपींना भोवणार असल्याचे दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक वाकचौरे आणि आमदार यांचा आरोपींना वरदहस्त असा आरोप फिर्यादीने माध्यमांशी बोलताना सांगितलाय. आरपीआयच्या दणक्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाकचौरे यांच्यावर कारवाईची आरपीआय नेत्या शशिकला वाघमारे यांनी मागणी केली आहे. आरपीआयच्या पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकला वाघमारे यांनी जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये कार्यकर्त्यांसमवेत ठाण मांडल्याने जेजुरीतील व्यावसायिकाचे अपहरण करून डोक्याला रिव्हॉल्व्हर लावून खंडणी मागितल्याप्रकरणी जेजुरी पोलिसांमध्ये फिर्याद दाखल करण्यात आली. बजरंग हनुमंत पवार यांना तुझा भंगार स्क्रॅपचा व्यवसाय आहे, माझ्याकडे गँग आहे, माझी मुले कमरेला पिस्तूल लावून फिरतात, तुला मारायला वेळ लागणार नाही असं म्हणत 5 लाखाची खंडणी मागण्यात आली. तर दर महिन्याला 50,000 देण्यास सांगितले. खंडणी मागणारा जेजुरी येथील ओंकार जाधव शिवसेनेचा एकनाथ शिंदे शहर अध्यक्ष असल्याने जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वाकचौरे यांनी तब्बल 3 दिवस गुन्हा नोंदवला नाही. जीवाच्या भीतीने बजरंग हनुमंत पवार यांनी आरपीआय नेत्या शशिकला वाघमारे यांच्याशी संपर्क साधला असता शशिकला वाघमारे यांनी आरपीआय महिला कार्यकर्त्या, मराठी पत्रकार संघ मुंबई महाराष्ट्र पुणे जिल्हाध्यक्ष आणि सदस्य यांना घेऊन जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वाकचौरे यांना जाब विचारला. यावेळी आरपीआय नेत्या, कार्यकर्ते आणि पत्रकार यांच्याबरोबर सुरुवातीला सहाय्यक पोलीस निरीक्षक वाकचौरे यांनी अरेरावीची भाषा करत पाहू, तपास सुरू आहे, कळवतो, माहिती घेऊन कारवाई करतो अशी भाषा वापरली. पण यावेळी आरपीआय नेत्या शशिकला वाघमारे आणि पत्रकारांनी पोलीस अधीक्षक, पोलीस महासंचालक यांच्याकडे तक्रारीचा इशारा दिल्यावर जेजुरी पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला. आरोपींवर यापूर्वी देखील गंभीर गुन्हे दाखल आहे. यातील आरोपींवर गंभीर स्वरूपातील 5 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. तरी देखील पोलीस प्रशासन त्यांच्यावर गंभीर कारवाई करण्यात आली नाही. त्याला राजकीय पाठबळ असल्यामुळे कोणीच काही करू शकत नाही अशी जेजुरीकर ग्रामस्थांमध्ये चर्चा ऐकायला मिळत आहे. दरम्यान सत्ताधारी पक्ष असलेल्या शिवसेनेच्या शहर युवा अध्यक्षावर गुन्हा दाखल झाल्याने तालुक्यात खळबळ माजली असून उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. जनता न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, पुणे.
नमस्ते, मी शशिकला वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. मी 6 तारखेला जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. हा बजरंग पवार याच्यासाठी मी पोलीस स्टेशनला गेले होते. त्याला एका गुंडाने, ओंकार जाधव या गुंडाने त्याला पिस्तूल आणि गाडीत नेऊन त्याला किडनॅपनी आणि 5 लाखाची खंडणी मागितली होती. त्याची तक्रार फिर्याद काहीच घेतली नाही पोलिसांनी. ज्यावेळेस त्यांनी मला फोन करून सांगितलं, मी वाघचौरे साहेब यांच्याकडे गेले. गेल्या असताना साहेबांना मी विचारलं, साहेब तुम्ही फिर्याद का नाही घेतली? साहेब म्हणले हा प्रकार घडलाच नाही. तर म्हणलं साहेब तो आरोपीची तुम्ही बाजू घेताय, तुम्ही हा प्रकार घडलाय, तो मुलगा जो तक्रारदार देणार आहे तो सांगतोय, काल तुम्ही त्याचं ऐकूनही घेतलं नाही, त्याला हाकलून दिलं. नाही नाही मी तसं काही केलं नाहीये, पण मी बघतो, फुटेज बघतो, मी तपास करतो. म्हणलं साहेब पहिला गुन्हा दाखल झाल्यावरच तपास असतो, अगोदर तपास करत नाहीये तुम्ही. तर मग मी त्यांच्या खूप म्हणजे त्यांच्याशी माझी बाचाचीत झाल्यानंतर त्यांनी 2-2:30 वाजता गुन्हा दाखल करायला घेतला. गुन्हा दाखल केल्यानंतर आरोपी अजून सुद्धा फरारच आहे, तो अटक झालेला नाहीये. मग मी साहेबांना फोन पण केला की साहेब असं काय, तरीही सुद्धा साहेब अजून गुन्हेगाराचीच बाजू उचलतात आणि सांगतात जर का आरोपी 24 तासात जर का अटक झाला नाही तर आम्ही SP साहेबांच्या इथे आंदोलन करू. जर का कोणाला या गुंडाकडून त्रास होत असेल, हा जो कमीत कमी याच्यावर 7-8 गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर, आणि जर का कोणाला त्रास होत असेल, मी आव्हान करते RPIच्या तर्फे, रिपब्लिकनच्या तर्फे आव्हान करते की माझ्याकडे माझा नंबर घ्या, 93733062 हा माझा नंबर आहे. आणि मी आव्हान करते की आपण लोक सुद्धा तक्रारी द्या, ह्या गुंडाचा आपण चोप देऊ त्यांना. आणि बीड जिल्ह्यामध्ये जसं सरपंचवर काही गुंडांनी मारहाण करून त्याला मारण्यात आलं.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.